नमस्कार मित्रांनो, मी रोशन सावंत, तुम्ही पाहताय MahitiNagari channel. लाडक्या बहिणींसाठी मित्रांनो इथे खुशखबर आहे. नेमका फेब्रुवारीचा हप्ता कधी येणार हेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटून जाईल. मागील काही दिवसात लाडकी बहीण योजनेबद्दल अनेक अफवा पसरत आहेत, परंतु अजित पवारांनी काल परतूरमध्ये जे आयोजित कार्यक्रमामध्ये जे वक्तव्य केलं ते आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नेमका फेब्रुवारीचा हप्ता कधी येणार आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेतील फेब्रुवारीचा हप्ता येत्या 8 दिवसात मिळेल, लाडक्या बहिणींना बँक खात्यात जमा होईल अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी परतूरमध्ये आयोजित कार्यक्रमामध्ये सांगितली. पवार म्हणाले, ladki bahin yojana आणली तेव्हा आमच्यावर टीका करण्यात आली, आजही योजना बंद होणार, ती योजना बंद होणार असे काही जण बोलत असतात, पण काय करायचे हे सर्व राज्य सरकार ठरवेल. तुम्हाला कोणी अधिकार दिला आहे? राज्याची शिस्त, आर्थिक घडी बसवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावले उचलतोय. कालच मी इथं परतूर मठाला येत असताना 3500 कोटी रुपयाच्या चेकवर सही केली आहे. म्हणजेच मित्रांनो, इथे खात्री झालेली आहे की फेब्रुवारीचा हप्ता जो आहे जो तुम्हाला लवकरात लवकर भेटून जाईल. त्यांनी असं पुढे परत म्हटलंय की येत्या 8 दिवसात लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत, त्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही. मित्रांनो, असेच नवनवीन अपडेटसाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.